तर बघा मटन
म्हणून साक्षीने आज स्पेशल बनवलंय.
नाही, जिजूंसाठीच मी बनवलंय आज खरं तर.
स्पेशल बनवलंय आज.
स्पेशल आज मटन.
हर्षू.
पहिली गोष्ट तर मी साक्षी सांगते, साक्षी मी चिकन लवर आहे, मी मटन कधी खात नाही, पण हे तर मी पहिल्यांदाच खाल्लंय मसाला, मटन मसाला. नेहमी तर आपण तो काढूनच बनवतो, पण मसाला एवढा कडक झाला ना, बास.
मस्त ना. आता साक्षीला देणार आहे मी एक हॉटेल टाकून, कारण त्याची लय गरज वाटते, कारण तुम्हाला दाखवते बघा.
सकाळ सकाळ चहा बरं मटन. हा बायको माझी प्रेग्नेंट आहे, तिला आम्ही किती आराम देतो, आमच्या इथे किती आराम भेटतो पाहायला, तरी तुम्ही बघा कशी राबायला लागली.
आणि जर गर्ल झाली तर बाबू?
तिला मी एवढं पटकून मारणार, एवढं मारणार की जिंदगीमध्ये कधीच माझ्यासोबत नाही बोलणार.
हाय गायज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? पायल Pratik vlog मध्ये सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आणि आता मी आंघोळ केलेली नाहीये, रात्री आलो तसंच झोपलो. मेकअप बिकअप बघा तुम्ही, आता माझं तोंडच बघा तुम्ही, एवढं सुजलंय. उठणार होतं 12 वाजता, पण गाईज लवकर आम्हाला जाग आली, कारण की साक्षीची खुडखुड चालू होती, तिला जायचं होतं. ती आमच्यासाठी मस्तपैकी आज जेवण बनवतीये स्वतःच्या हाताने. तर इथं बघा, आता जस्ट आली आहे ती, मटण घेऊन आली, मटण चिकन. इथं किती काम चाललंय रे, खुटखुट खुटखुट आवाज येतोय. तर चला आता मी आंघोळ वगैरे करते, फ्रेश होते, मग तुम्हाला सांगते की आजचा काय प्लॅन आहे तो.
सकाळ सकाळ चहा बरं मटन. हा सकाळ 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 पहिल्यांदा मटन खातोय आम्ही, सॉरी मी आज सकाळ सकाळ मस्तपैकी मटनचा प्लॅन आहे. काय
मटण आणि परत मटण रस्सा, परत मटण सुक्क, भाकरी, भात. भात मला नाही वाटत आपण भाकरी सांडली एवढ्या तर भात जाईल आपल्याला, पण एवढं सगळं आम्ही खाणार आहे काय आज. साक्षी स्पेशल.
येस, साक्षी
लोकांची इथं संडे स्पेशल असतं, आमच्या इथं साक्षी स्पेशल आहे आज.
ती सारखी पायल करते ना फोन करून, मला हे खायचे ते खायचंय, त्यामुळं आज तर आम्ही चाललोय इथं पाणी आणायला. पाणी आणायचंय, अजून काय आणायचंय? दूध आणायचंय ना. चला, आणि आम्ही आणले नाही ब्रश करायला काहीच.
मला तर काही प्रॉब्लेम नाही, मी बिना ब्रश करता राहू शकते एक दिवस. मला पाणी काढून ठेवा प्यायचंय मला.
तर बघा बाहेर कसं आहे,
गाईज इथं बघा, साक्षीने दिलंय आता सगळं आणून. हा लसूण आम्ही बसलोय लसूण सोलत, प्रतीक पाणी घेऊन आताच. हे बघा जार. इथं काय प्रॉब्लेम आहे? इथं प्रॉब्लेम असा आहे गाईज, इथं पाणी आता हे मटण शिजतंय, वास अख्ख्या बिल्डिंग मध्ये गेलाय. प्रतीक आताच म्हणलं बाहेरून आलेला वास येतोय बाहेर म्हणून. तर ना इथं असा प्रॉब्लेम आहे, वापरायला भरपूर पाणी आहे, प्यायचं पण पाणी आहे, पण मम्मी आणि हे लोक इथलं पाणी नाही पित. यांना जार असं नाही का, जारच लागतो प्यायला पाण्याचा, बोरिंगचं आहे ना, मग प्यायचं पण वेगळा नळ आहे, पण हे ना नाही पटत ते पाणी, सो त्याच्यामुळे ते तसं जार आणायला लागतो.
बोरिंगचं पाणी येतं.
तर चला आता चहा पिऊ आपण, चहा आणि खारी खाऊ पहिली, मग त्याच्यानंतर सगळे आवरू, फ्रेश होऊ. अजून कोणाच्या आंघोळ नाही झाल्यात. या चहा प्यायला गाईज. हे बघा, हे बघा, खाली सांडव नाही म्हणून, काल सांडवलं होतं म्हणून असं का?
माझ्याकडून सांगतोय आपण. हां,
मग काय झालं, सांडव ना, काय विषय नाही ना गाई. या गाईज नाश्ता करायला. चाललाय नाश्ता.
सगळे पाण्याचे आहे.
मटण शिजवलंय साक्षीने मस्त. आता चालली वाटण्याची तयारी आहे ना. शेफ आहे आमचा. हिला आई, हिला हॉटेल.
कालच आम्ही चिकन खाल्लं आम्ही मटणाचं,
काल आम्ही मस्त चिकन, आज मटण.
आज मटन, दुपारी वजडी, संध्याकाळी बकरीच डायरेक्ट.
आताच तिने आणलंय मरणाचं. या गाई चहा प्यायला.
सगळेच गाय झाले तर.
पुरणार नाही, पुरणार नाही.
सगळेच गाई झाले तर ते केंड भरून चहा ठेवायला लागेल.
दूध.
दूधवाले आहेत नाही तर तू कशाला काळजी करते?
बरं झालं तू दूधवालाच नवरा केला.
<laughs> मला दूध जास्त लागतं चहाला, आहे ना गाई? एक अर्धा लिटर दुधाचा.
एक टाइमचा चहा अर्धा लिटरचा, एक टाइम अर्धा लिटर दूध लागतं.
आता साक्षीला देणार आहे मी एक हॉटेल टाकून, कारण त्याची लय गरज वाटते. कारण तुम्हाला दाखवते बघा, इथं चालली आहे ह्या मटण सुक्काची तयारी आणि इथं हे कालवण. मंडळी इथं बघा, हे आहे मटण चिकन सुक, मटण सुक्कासाठी काढले साक्षीने. आणि इथं आहे, दाखव साक्षी, हलवून दाखव भाजी. वाव, काय रस्सा आहे मस्त, काळ्या वाटणाचा रस्सा मटणाचा साक्षीने बनवलाय. साक्षी, मला असं वाटतं तुला एक हॉटेल टाकून द्यावं.
काही गरज नाही.
हा, म्हणजे जेव्हा आम्ही बेडवरनं उठतो तेव्हा तू जेवण आम्हाला बनवून दिलंय मस्तपैकी. आता बघा ही भाजी झाली, आता मस्तपैकी आळणी बनणार आहे. गाईज मटण तर असलं भारी शिजलंय ना, हे जे दिसतंय ना असं उंदरावाने खाल्लेलं, हे प्रतीकने येऊन जाऊन खाल्लंय. हा <laughs> त्याला लय आवडलंय. मग अशी आळणी पाणी खाल्लं आम्ही, आळणी मटण खाल्लं, चिकनच येते सारखं तोंडात. मग अशी आळणी पाणी खाल्लं मटणाचं, असलं भारी बनवलंय तिने.
हा, आता पण
आता भाजी पण मी टेस्ट केलेली आहे, भारी बनवलंय. तर चला आता मला असं वाटतंय हा सारा तोंडाचा अवतार बदलला पाहिजे, कारण की इथं माझ्या बहिणीने एवढी तयारी केली आहे, मटणाचा बेत ठेवलाय.
2 किलो पण
आपण मस्तपैकी आता आयतं बसून खाऊया, मस्त एन्जॉय करत करत.
मटण कमीच होत ग.
अगं बाई, 2 किलो मटण तेवढंच होणार ना. आणि हा बघा पसारा बघा केवढा केला हा पसारा तुझा मी आवरते. अगं नको ग एवढं काम करू, नको साक्षी ग, नको रडू, जाऊन दे, नको एवढं काम करू. हे बघा, हे सुक्क मटण आणि हे पातळ कालवण मटणचं मस्तपैकी साक्षीने बनवलंय गाईज दोन्ही पण. तर्री तर बघा विदाऊट चरबीने एवढी तर्री आली मटण मस्तपैकी. आणि तर सुक्क आज मस्त ताव होणार आहे मटणावरती.
गाईज तुम्ही बघू शकता, बायको माझी प्रेग्नेंट आहे, तिला आम्ही किती आराम देतो, आमच्या इथे किती आराम भेटतो पाहायला. तरी तुम्ही बघा कशी राबायला लागली. एवढं कालवण बनवलं तिने, दोन एवढं मोठं कालवण बनवलंय
सगळ्यांना माहिती आहे साक्षीने बनवलंय म्हणून.
आणि ते भाकऱ्या करते.
मी फक्त भाकरी करते,
तर गाईज बघू शकता तुम्ही, काय बोलायचं आता, बोल काहीतरी.
मी फक्त भाकरी करते, कारण की काय झालंय माहिती का पिठाचा विषय, साक्षीने त्यात चुकून ना दळायला तांदूळ जास्त टाकले, तिला अंदाज नाही कळला. मग ज्वारीमध्ये तांदूळ जास्त टाकल्यामुळे ते तिला थापता येईना, म्हणून मी म्हणलं मी थापते.
आणि आम्ही अजून पारुश आहेत, कारण की आम्हाला आंघोळ फक्त आम्हाला आमच्या घरीच करायला आवडते, त्यामुळं आम्ही इथं फक्त ब्रश केलेला आहे. बाकी आम्ही फ्रेश आम्ही आमच्या घरी गेल्यावर होईल. निघू आम्ही थोड्या वेळाने 2-1 वाजता.
2-1 वाजता,
हा हर्षू पण आला या बघा.
2-1 वाजता निघणार आहे.
हर्षूचे पप्पा पण सगळ्यांसाठीच बनवलं होतं, तर हर्षूच्या मम्मीला नाही जमणार राहिला, तर जिजू वगैरे आले, भाऊ आलाय, तर आपण जेवण करताना भेटू डायरेक्ट.
कालवण बघून तोंडाला पाणी सुटले गाईस.
एक ग्लास पाण्याचा पिले मी सुटलेला.
काय जिजू, रस्सा बघून तोंडाला पाणी सुटलं ना?
काल त्यांनी बिचारे खाल्लं नाही काल, पण आज मजा आहे.
हा रे हा, काल व्हेज खाल्लं जिजूंनी. आता इथं बघा
म्हणून
खरं तर जिजू
मटन
साक्षीने आज स्पेशल बनवलंय,
नाही, जिजूंसाठीच मी बनवलंय आज खरं तर.
ते स्पेशल बनवलंय आज.
स्पेशल आज मटन.
हर्षू,
हे मस्त झालंय.
प्रतीकला आवडलं विषय आता खत्री. जीजू टेस्ट करून सांगा.
हा.
हर्षू,
बघूनच मस्त झालंय.
वासच येतो ना मस्त.
हो, कधी तोंडात घालत पहिला.
हा, बघूनच असं झालंय आम्हाला. हा.
आई बस तू पण ये तिकडे या, या तिकडून येतो.
बसा इकडे.
हा येतो येतो बरोबर. कसं झालंय?
पहिली गोष्ट तर मी साक्षी सांगते, साक्षी मी चिकन लवर आहे, मी मटण कधी खात नाही, पण हे तर मी पहिल्यांदाच खाल्लं हे मसाला मटण मसाला. नेहमी तर आपण तो काढूनच बनवतो, पण मसाला एवढा कडक झाला ना
सुकं मटण,
मस्त ना सुकं मटन.
बास. हा
जिजूंच्या गावात पद्धत आहे ही खरं
सुकं मटण.
हा, कधी जेवायचं
तर.
ए मोर्त काढू येतो मम्मी तो.
म्हणलं बाहेर जायची गरजच नाही जेवायला.
साक्षीकडे यायचं,
1000 रुपये आणायचे, मटण घेऊन यायचं, साक्षी बनवून दे.
कशाला घेऊन यायचं इथं, मम्मी आपल्या आधीच मटन घेऊन येते. आपण यायच्या आधी फोन मम्मीला
मस्त झालं, एकदम मस्त झालंय.
बाहेर हॉटेलला पण एवढं नाही भेटणार.
फक्त. हो
हा, म्हणून हॉटेल बंद करायचंय आता.
मस्त झालंय साक्षी खरंच. हे तर्रीवर ना तुम्ही बघा आता.
बघून पप्पाची 10 वेळा आठवण काढली.
हो साक्षीने पण पप्पाची आठवण काढली.
हा, घेऊन या, घेऊन या, घेऊन या.
आणि तुमच्या मम्मी पप्पांना घेऊन या.
पप्पाला नाही नाही आलं तर पार्सल न्या.
हो पण आता पार्सल नाही नेऊ शकत माझ्यामुळं,
पार्सल दिलं असतं.
हा, त्यामुळं.
असा प्रॉब्लेम आहे.
हर्षू,
हे बघ,
होय हर्षो, तू बाळाला सगळ्या गाड्या देणार ना तुझ्या?
माझ्या घरी ठेवलं ते.
पण तुझे देणार ना, देणार ना तू थार पण ना?
हा थार पण.
आणि ती मोठीवाली गाडी, ती सायकल तुझी ती मोठी जी आता घरात चालवतो ती वाली सायकल.
कोणती?
साक्षी बोलते, मम्मी कुठे आहे ग?
ती स्कूटर, ती तर मी त्यालाच रोज चालवायला देणार.
कुठे गेली आहे?
Yes, deal deal.
phone लावून दे आल्यावर.
Promise ना?
आणि मुलगी झाल्यावर
तिला काय नाही.
असं का? मग तुला काय पाहिजे?
हा
हा, तुला काय पाहिजे?
बॉय का गर्ल पाहिजे?
बॉय.
गर्ल का नको?
गर्ल मला नाही आवडत.
एवढ्या घरात गर्ल आहेत ना म्हणून नाही आवडत,
आणि गल्ला काय घेणार बाबू तू?
गर्लला काहीच नाही, म्हणजे मला गर्ल नाही आवडत.
का?
हे जे आपल्या घरात आपण सगळ्या गर्ल आहेत ना, त्यांनी सगळं डोकं एकदम बधीर केलंय, म्हणून तुला गर्ल नाही आवडत का बाबू?
बरोबर ना?
आणि जर गर्ल झाली तर बाबू?
तिला मी एवढं पटकून मारणार, एवढं मारणार की जिंदगीमध्ये कधीच माझ्यासोबत नाही बोलणार.
सगळ्यांचा राग काढणार तू त्याच्यावर का नाही?
कसं बोलायचं कळत आहे त्याला फक्त.
सगळे सगळे माऊ तुला काढणार तू राग ना?
तिला कपडे घ्यायचे बाबू, फ्रॉक, साडी.
तिला एक गाऊन घेणार.
एकच गाऊन घेणार म्हणला काल, आणि तिला त्याच गाऊनवर ठेवणार, तिला परत अजून कपडे नाही घेणार, एकच गाऊन.
हा. अनुभव झाल्यावर
त्याला तो जे बोली ते घे.
हे तर चुकीचं,
कळलं का? जे बोलील ते.
हे चुकीचं आहे. पण
डील डील.
तुला आता काय घ्यायचं पण?
आता हर्षूच्या सगळ्या गाड्या आमच्या बाळाच्या ना?
बाळाला आमच्या घरी दे, त्याला मी माझ्या
नाही, आम्ही घेऊन जातो गाड्या तुझ्या बाळाकड. घेऊन जाय, तू बोल ना घेऊन जायचं म्हणून.
बाळ आल्यावर तू सारखं येणार ना आमच्या घरी?
नाही,
काय भेटायला बाळाला सॅटर्डे संडे?
का?
त्याला तू तिथं पाठव,
मग आम्हाला याद आली तर मग काय करायचं?
त्याला तिथं तू फोन कर, मी त्याला तिथं घेऊन येईन. पप्पा आणि मी.
शांतपणा.
तर चला आता गाईस,
हा जावा बाहेर.
आमची निघायची वेळ झालेली आहे. साक्षीला म्हणा रडू नको बाळा, तुला
हा झोपेतून उठवलं,
रडू नको बाळा.
पाण्याला पाण्याला नेतो.
झोपातून उठवलंय आणि जायचंय.
गाईज आम्ही असलं झोपलो होतो खाऊन,
मटण खाऊन हिनी
मटण जिरलं का वाढू अजून?
माझं तर अजून नाही जिरलं बाबा.
तिला मी मग म्हणलं तू चहा खारी सकाळी उगाच दिलीस आम्हाला, त्यामुळे कमी जेवले आम्ही. परत पुढच्या वेळेस आलो तर चहा खारी खायचं, उपाशीच राहणार घरी, त्याच उपाशी.
कमी कमी जेवलाय तू, तू कमी जेवलाय.
एक भाकर एक्स्ट्रा खाल्ली ना फक्त यावेळेस मी नेहमीपेक्षा, अजून एक खाल्लीच ती, भात डबल गेला असला.
हा ते आहे, ते आहे. नेक्स्ट टाइम आल्यावरती उपास.
तर पुढच्या वेळेस आम्ही सकाळी उपाशी, आज खायचं ना घरात उपाशी येणार आम्ही.
नेक्स्ट टाइम मटन खिमा,
ती मुंडी पण आणणार होती.
मटन खरडा, मुंडी, पाय, भेजा सगळं बनवणार.
येस, साक्षी किचन मध्ये.
हा तिला म्हणलं मी एक टाकायची का तुला खानावळ टाकून देऊ का, देऊ खानावळ टाकून?
ऑर्डर पण द्या मला.
लग्न पण करा ना आमची साक्षी, एवढं चांगलं चांगलं जेवण बनवून काय फायदा? हा जो तिचा नवरा होईल तो किती नशीबवान.
गाईज मी लग्नच नाही करणार कधीच.
लग्न पण नाही करायचं म्हणली. मग अशीच म्हणलं मम्मी साक्षीचं लग्न कधी कधी करायचं, मग म्हणली नाही करायचं त्याला तर नाही करायचं.
येस, बरोबर आहे काय, मी पण म्हणतो नाही करायचं, बिचारा एका पोरचं आयुष्य वाचल.
बघ आता काय फायदा एवढं चांगलं जेवण बनवून का? बाळ आमची साक्षी ज्या ज्या पोरासोबत लग्न करल त्याचं नशीबच चांगलं,
आणि साक्षी चिडल्यावर नाही, आणि साक्षी चिडल्यावर
म्हणजे त्याला भांडे घासायला लागेल.
त्याचं नशीब लय खराब.
तो तो त्याचा आई त्याचे बाप ती काय खराब आहे.
आणि जेव्हा आमच्या साक्षीचं रागलं डेंजर, एकदा बोलली तर बोलली, नाही तर
एकदा बोलू सासूला नाही उठायचं मला, नाही उठायचं मला, एकदा आलं की संपलं सगळं. तर चला आता निघतो आम्ही.
ती सासूला म्हणा जशी मम्मीला कशी म्हणती, अगं उठ ना बाई अजून तू बसली का? मम्मी नाही उठत काय तिच्या एका आवाजाने. मम्मी शेवटी वैतागती, ती काय म्हणती, मला वाटलंच होतं तुम्हाला सगळं काम करायला लावशील आणि अशी झोपशील. सासूला असं नाही बोलली.
नाही असं नाही, असं नाही साक्षी, ती म्हणते अगं उठ ना, आज करते.
तशी नाही उठणार करते.
एकदा ओरडली की मग चला आता निघतो आम्ही. लय उशीर झाला, मम्मी झोपलेली आहे. आम्हाला पण उशीर झाला खूप.
मम्मी पण उठणारच आहे. मम्मी उठल्यावर जायचं आपल्याला.
येस, बाय बाय हर्ष, बाय कर बाळाला, बाय कर की.
त्याला खेळायला घेऊन जायचंय अजून, त्याला खाली तर न्यायचंय.
अरे हर्षू.
काय घ्यायचंय तुला दुकानातून नक्की? तो म्हणला दुकानात मला फक्त घेऊन तर चला, मी जे म्हणाल ना ते घेऊन जायचं.
अरे दाल.
फायनली गाईज, आपणा घरी, आपणा घर, घरी आम्ही पोहोचलेलो आहे आता. आणि आता आम्ही तब्बल एक दिवसानंतर आंघोळीला चाललो दोघंही. आंघोळ करून फ्रेश होतो, म्हणजे अंगाचा सगळा थकवा जाईल आमच्या.
म्हणजे काल केली होती, आज नाही केली.
येस, कारण की आम्ही काय एक्सचेंज करायला काय नेलं नव्हतं मेन पॉईंट. आणि आमचा प्लॅन होता सकाळ सकाळ सकाळवरून लवकर निघायचं, पण पायलच्या मम्मीने घेतली सुट्टी.
त्यांचं असं म्हणणं होतं सकाळी लगेच जायचं.
आता त्यांनी सुट्टी घेतली तर आपण नाटकं करू शकत नाही ना, आम्ही निघतोय आम्ही निघतोय म्हणून. मग थांबलो. साक्षी म्हणली थांबा, तुम्हाला आज पार्टी केली होती, तुम्हाला मटण करते खायला. माझं मटण खाल्लं, मस्त केलं त्या साक्षीने. यांच्या घरात तसंच आहे, जेवण सगळ्यांना चांगलं बनवतं. तिची मोठी पण जेवण चांगलं बनवती, तुझी छोटी 2 नंबरची बहीण पायल पण छान बनवते जेवण, साक्षी पण जेवण छान बनवते, मटण छान छान बनवतं. आम्हाला म्हणते पप्पाला घेऊन जा पप्पाला, पण पायल सोबत असल्यामुळं पप्पाला नाही घेऊन जाते. म्हणले पप्पासाठी स्पेशली मी इथं वजोडे बनवते, तुम्ही घेऊन जावा. पण मग नको म्हणले वजोडे वगैरे सोबत नको म्हणून नाही. पण मेन असा विषय आला की जिजूंच्या जे मोठे भाऊ आहेत त्यांच्या मम्मीने जो मसाला दिला होता तो मसाला त्यांनी मसाला त्या मसाल्याचं बनवलं होतं आणि तो मसाला आम्ही घ्यायचा विसरलो.
बनवते. अरे तुला हा
आता मग मी पहिला फ्रेश होतो एकदम मस्तपैकी, मग आपण पुढचं कंटिन्यू करू ब्लॉग.
हा कपडे वगैरे
फ्रेश वगैरे झालेलं आहे, इथं काय दिसतंय तर काय फ्रेश वगैरे झालेले आम्ही. 8 वाजले फ्रेश व्हायला.
फ्रेश म्हणजे आंघोळच केली.
हा डायरेक्ट आंघोळच केली आम्ही जरा बरं वाटतं.
कारण की गाईज आम्ही एवढे आळशी आहेत, 2 दिवस फक्त खाऊन बसलोय ना, चाललोय ना काय ना काय चाललो आपण, चाललोय थोडं तरी खाल्ल्यावरती.
आळशीचा विषय नाही, चेंजिंगला काय नाही म्हणतो. हां खाल्लं आणि झोपलंय.
आणि आता मला एवढं जळजळ होतंय, एवढं जळजळ होतंय काय सांगू. मला तर असं झालं तर मी कधी घरी येते का, कारण आहे त्याच्या मागं माझ्या घरचे खायला देऊन नुसते एका जागेवर बसवत होते.
एवढं वाईट दिला म्हणजे मी जाणारच नाही मम्मीकडे, परत जाणारच नाही म्हणते मम्मीकडे मी बाळात पण.
वैताग म्हणजे वैताग कसं नाही वैताग,
आणि खूप जणांची कमी होती, पाहिजे तुझ्या माहेर जाते का नाही, माहेर जाते का नाही, तर जाऊन आलो काहीच. आमचं वाईल वर्षाचं पहिले सुरुवात तिथून होती, मग बाकीचं वर्ष आम्ही तिच्या माहेर शिवाय काढू शकतो.
मी का वैतागले सांगते.
तर आपण बाकी संध्याकाळी बोलू.
नाही मला आताच बोलायचं आहे इथं. गाईज मी तुम्हाला सांगते मी का घरी जायचं म्हणत होते. मम्मी माझी एवढी ओव्हर काळजी करत होती, बापरे गाईज लय काळजी, साक्षी पण लय काळजी, मला उठून पण देत नव्हते साधे. आणि उठलं हळू उठ हळू बस. मी समजा पाणी घ्यायला उठले तर लगेच साक्षी मम्मीला सांगायची, मम्मी पाणी घ्यायला उठली. अरे मला असं वाटायचं की अरे मी जर इथं राहिले या मला जाड एकदम ढोली करून सोडतील, फक्त खायला घालून घालून मी एकदम जाड एकदम भोपळ्यासारखी होईल, असं नाही का एकदम जाडी असतात ना तशी होईल. प्रतीकला म्हणलं प्रतीक हे बघ बसून बसून माझे हातपाय सुजलेत म्हणलं, आल्यापासून इथं हल्ले पण नाहीये मी. म्हणजे ना भाकरी केल्यात, फक्त भाकरी केल्यात बस, काही काम नाही. आई तर खादडून आली. आईचं घर असंच असतं, पण माझी मम्मी खूप जास्त काळजी करते. काही मला बेडवरनं उठलं तरी मम्मी म्हणते अरे हळू उठ. डोकं वगैरे धुतले आल्यावरती. आता ते डोकं केस माझे सुकवायचे ते नंतर. आता पहिला खाली जाऊ, थोडासा चहा पिऊ. आम्ही खाली आलो, पप्पाला अंड्याला पैसे दिले. काय 4 अंडे आणायची होती, 4 अंड्याचे पैसे दुकानवाल्याला देऊन आले आणि आता मी फक्त 2च अंडे आणले.
त्यांनी जे दिलं ते घेऊन आले, जे समोरचे दिलं ते घेऊन बघितलं पण नाही, दोन दिले का चार दिलं.
बघितलं पण नाही, 2 आणलेत का 4 हातात.
आता ते परत आणायला गेले.
परत गेले. आता पप्पा येऊन द्या, पप्पाचे रिॲक्शन आता रिॲक्शन बघा पप्पाच्या आल्यावर.
किती भोळे भोळे आहेत आमच्या बाप्पा किती. डायरेक्ट पडी.
दिले का त्याने 2 अंडे?
दिली. त्याच्या लक्षात नाही किती दिली.
पण त्याच्या लक्षात नाही, पण तुमच्या तर लक्षात होतं ना पप्पा.
काय त्याने पुढे तर घातले, मी काय हे केलं होतं काय? पुढे दिली होती, तशीच पुढे आणली मी.
कशी?
पुढे बांधून दिली होती.
पण तुम्हाला माहिती नाही तुम्ही 4 अंडे आणायला गेलते.
मी नाही पाहिलं जास्त.
चुकीचं आहे ना, पण
आमचे भोळे पप्पा, काय करायचं आता?
कोणी पसून जाईल येऊन.
कोणी पण फसून जाईन पप्पा, आम्ही आहे म्हणून बघा.
हसून हसून हसून.
हा.
दाद्या दाद्या, आता आरायला पण कहते हैं इसे प्यार को ये परी कहते हैं.
तर गाईज, विषय असा आहे की आमच्या अंगात काय एनर्जी नाही व्लॉगिंग करायला, इकडं हसी मस्ताक तुम्हाला कॉमेडी दाखवायला आणि सगळे सुस्तावलंय.
आंघोळ करून जास्त सुस्तावलोय.
आमची जेवायचं काही इच्छा नव्हती, पण आता झोपून परत भूक लागल, त्यामुळं आणि पित्ताचा त्रास झालेला आहे का पित्ताचा.
चला कल्पना, घे जेवण बाहेर. जेवण घ्या बाहेर.
आणि उशीर झाली, असं जेवण घेतो पहिला आम्ही. वरती गेलो डायरेक्ट आपण.
ओके.
तर गाईज, कालचा व्लॉग एंड करायला जमला नाही आम्हाला. आम्ही वरती गेलो, डायरेक्ट पिक्चर बघून झोपलो.
ते पण भूताचा.
भूताचा पिक्चर बघतो, भूताचा. पाहायला प्रेग्नन्सीमध्ये आता काय डवायला भूताचे पिक्चर बघायचे. सांगा तुम्ही तिला कमेंट करून जरा दोन चार शिव्या द्या माझ्यावरच्या. मी देऊ शकत नाही, मी दिलं की भांडण होतील.
मी हाडळ आहे ना, म्हणून मला आवडतं.
तर हा व्लॉग मी इथेच एंड करतो आणि तुम्ही मागच्या व्लॉगला प्रेम दिल्याबद्दल मागच्या व्लॉगला मम्मीच्या पायलच्या मम्मीच्या बर्थडेच्या व्लॉगला प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम देत राहा आणि ह्या व्लॉगला पण तुम्ही खूप खूप प्रेम द्या. आणि ज्यांनी आतापर्यंत व्लॉग बघितला असेल तर व्लॉग लाईक करा. हे पायल कधी सांगत नाही व्लॉगला लाईक करायला, व्लॉगला कमेंट करायला सांगते, फक्त व्लॉगला सबस्क्राईब करायला चॅनलला पण सांगणं गरजेचं आहे. आणि ह्या कालवा वाढायच्या आधी मी व्लॉग एंड करतो, नाही तर कालवणी माझ्या डोकं दुपारपासून चालू आहे पुई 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 पुई.